जे आजपर्यंत कोणत्याही महिला खेळाडूला जमलं नाही अशी कामगिरी आपल्या महाराष्ट्राच्या बुद्धिबळपटू दिव्या देशमुखने करून दाखवली आहे. FIDE महिला विश्वचषक ही महिला बुद्धिबळातील सर्वात मोठ्या स्पर्धांपैकी एक आहे आणि या स्पर्धेत दिव्याने अंतिम फेरी गाठली आणि असं करणारी पहिली भारतीय महिला ठरली. सोबतच तिने काही रेकॉर्ड सुद्धा केले. हॅलो, मी दिव्या. दिव्या देशमुखने कोणते रेकॉर्ड केले आणि ती सामना जिंकल्यावर काय म्हणाली हे सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. या स्पर्धेचं काय महत्व आहे? सध्या जॉर्जियातील बटुमी येथे 5 जुलै ते 29 जुलै स्पर्धा चालू आहेत आणि आता या स्पर्धा अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचल्यात आणि या स्पर्धेत आपल्या महाराष्ट्रातील नागपूरच्या दिव्या देशमुखने एक मोठी कामगिरी केली आहे. अशी कामगिरी की जी आतापर्यंत कोणत्याही महिला बुद्धिबळ खेळाडूला करता आली नाहीये. तिने नुकत्याच झालेल्या FIDE महिला सेमीफायनलमध्ये चीनच्या खेळाडूचा पराभव करून इतिहास रचलाय. FIDE महिला बुद्धिबळ ही एक सर्वात मोठ्या बुद्धिबळ स्पर्धांपैकी एक असलेली स्पर्धा आहे आणि या स्पर्धेतून टॉप 3 खेळाडूंना 2026च्या उमेदवारी स्पर्धेत स्थान मिळते आणि त्यातच आपल्या भारताच्या महिला खेळाडूने स्थान मिळवून इतिहास रचलाय. काय इतिहास रचलाय हे पाहूया. भारताची बुद्धिबळपटू 19 वर्षीय आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुखने FIDE महिला विश्वचषक 2025च्या अंतिम फेरीत धडक मारत इतिहास घडवलाय. तिने उपांत्य फेरीत चीनच्या माजी विश्वविजेत्या टॅन झोंगई हिला 1.5 ते 0.5च्या फरकाने पराभूत करत हा पराक्रम गाजवला. या विजयासह FIDE महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचणारी दिव्या देशमुख ही पहिलीच भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. या विजयामुळे दिव्याने 2026च्या महिला उमेदवारी स्पर्धेसाठी देखील पात्रता मिळवली आहे. तसेच तिने आणखी एक इतिहास रचला. 2026मध्ये होणाऱ्या कॅन्डिडेट स्पर्धेत तिचे स्थान निश्चित झालंय, कारण 19 वर्षीय भारतीय 34 वर्षात कॅन्डिडेट्समध्ये स्थान मिळवणारी पहिली किशोरवयीन खेळाडू ठरली आहे. कशी जिंकली दिव्याने ही स्पर्धा आणि तिने काय प्रतिक्रिया दिली हे बघूया. सुरुवातीपासून दोन्ही खेळाडू चांगल्या खेळत होत्या, पण टॅनने सतत काही ना काही चुका केल्या. तशा चुका दिव्याने सुद्धा केल्या, पण त्या चुका दिव्याने नंतर सुधारल्या. टॅनने तिच्या 90व्या चालीवर KH3 सोबत खेळला आणि तिथेच दिव्याने तिची चूक ओळखून तिच्यावर मात करायला सुरुवात केली आणि नंतर 101व्या मूव्ह नंतर टॅनने अखेर राजीनामा दिला. पण दिव्या तिच्या खेळीवर निराश होती. त्यावर ती म्हणाली, मला वाटतं मी खूप चांगली खेळू शकले असते. पण पुढेही ती म्हणाली, एका विशिष्ट टप्प्यावर मी जिंकत होते आणि नंतर गोष्टी गुंतागुंतीच्या झाल्या. मला वाटतं मी मधल्या गेममध्ये चूक केली. मला वाटतं की मी खूप सहज विजय मिळवायला हवा होता. तिने इतकी चांगली लढत दिली की मला वाटलं की माझी बरोबरी झाली. मला वाटतं की शेवटी मी भाग्यवान आहे, असंही दिव्या म्हणाली. तिची या FIDE स्पर्धेतील कामगिरी बघूया. दिव्याने या स्पर्धेत सुरुवातीपासूनच प्रभावी कामगिरी केली आहे. तिने याआधी दुसऱ्या नामांकित चीनच्या झू जिनरला आपल्याच देशाची ग्रँड मास्टर डी हरिका द्रोणावल्लीचा पराभव करून तिने सेमीफायनलमध्ये टॅन झोंगिया विरुद्धचा सामना जिंकला आणि अंतिम फेरीत धडक मारली. तसेच टॅन विरुद्धचा तिचा हा विजय तिच्या कारकिर्दीतील सर्वात मोठा विजय मानला जातोय, कारण या विजयामुळे दिव्याला तिचा पहिला ग्रँड मास्टर नॉर्म मिळालाय. दिव्या देशमुखची ही ऐतिहासिक कामगिरी केवळ तिच्यासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतीय बुद्धिबळपटासाठी एक अभिमानास्पद क्षण आहे.
यामुळे भारतातील युवा बुद्धिबळपटूंना प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे. तसेच दुसरी सेमीफायनलिस्ट सुद्धा आपल्या देशाची खेळाडू आहे, ती म्हणजे ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी. हिचा सामना चीनची लेई टिंगजी या खेळाडूसोबत झाला आणि या सामन्याचा निकाल लागल्यानंतर दिव्याचा अंतिम फेरीतील प्रतिस्पर्धी निश्चित होईल. आशा आहे की या दोन्ही खेळाडू फायनलच खेळतील. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.